नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजच्या व्लॉगमध्ये आम्ही तुमचं आमचं जे रेग्युलर रुटीन असतं, म्हणजे आपला मोठा व्लॉग जनरली वीकेंड व्लॉग असतो, पण पहिल्यांदाच आम्ही वीकडेला व्लॉग बनवायला घेतलाय. तर आता सध्या वाजले सहा सकाळचे. तर आमचा रेग्युलर डे सकाळी सहा वाजता सुरू होतो, जो मिनी व्लॉगमध्ये तुम्ही बघताच. तर म्हटलं आज मोठा व्लॉग पण बनवूया. तर आता वाजले सहा, आमचा आवरून आम्ही चाललोय जिममध्ये. तर ब्लॉग बघत राहा, तुम्हाला कळेल आमचं डेलीचं जे रुटीन कसं असतं ते. Stay tuned.
तर जसं की मगाशी मी तुम्हाला म्हटलं, आमच्या दिवसाची जी सुरुवात आहे ती सहा वाजता होते. म्हणजे बरोबर सहा वाजता आम्ही जिममध्ये असतो, कारण सहा वाजता आमची जिम उघडलेली असते. तर सहा वाजता जिमला यायचं, मग त्यासाठी पावणे सहा वाजता आम्हाला उठावं लागतं, कारण तोंड वगैरे धुणे किंवा ब्रश करणे याच्यात आमची पंधरा वीस मिनटं जातातच. आणि आता सकाळी सकाळी उठून जिमला यायचं ना, खरंच रोज कंटाळा येऊ शकतो, तो आम्हालाही येतो, कारण चारवीमुळे बऱ्याच वेळा आमची रात्रीची झोप होत नाही. पण सकाळी जिमला आल्याचा तुम्ही फायदा बघू शकता. लिटरली जिममध्ये कोणीच नाही आहे, म्हणजे स्वतःची जिम असल्याचं फील येतं कधी कधी तर आम्हाला, कारण साडेसहा नंतर वगैरे लोकं यायला सुरुवात होते. पण तेच जर तुम्ही दुपारी आलात किंवा संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतरचा जो वेळ असतो त्यावेळेस जिमला आलात ना, तर जिम लिटरली भरलेली असते, म्हणजे खूप गर्दी असते. नॉर्मल मशीन्स तुम्हाला करायचे असतील, सायकलिंग वगैरे सुद्धा, तरीसुद्धा त्याच्यामध्ये पंधरा ते वीस वीस मिनटं तुम्हाला वाट बघावी लागते एकेका व्यक्तीला. आता नॉर्मल व्यायाम आमचा जो सुरू होतो रोज, तो वॉर्मअपने होतो आणि रोज वेगवेगळ्या बॉडी पार्टचा व्यायाम असतो. तर व्यायामासाठी आम्ही कुठलाही ट्रेनर वगैरे लावलेला नाही आहे, कारण अडीच वर्ष, जवळजवळ दोन ते अडीच वर्ष झालं मी जिम करतोय. मध्ये थोडासा गॅप पडला होता. तर तुम्ही म्हणाल, दादा तू अडीच वर्ष जिम करतोय आणि तुझी बॉडी का दिसत नाही आहे? तर मी बॉडी बिल्डिंगसाठी जिम करत नाही, मी फिटनेससाठी जिम करतो. तर त्यामुळे ना मला बेसिक मशीनचं गणित माहिती आहे की कुठली मशीन कशी ऑपरेट करायची वगैरे. त्याच्यामुळे मग प्रियंका माझ्याच इन्स्ट्रक्शन्स खाली व्यायाम करते आणि बरोबर एक ते दीड तास, मॅक्स एक तास व्यायाम करून आम्ही बरोबर आमच्या ठरलेल्या वेळेला जिमच्या बाहेर असतो.
तर मित्रांनो, अशा रीतीने मस्त <laughs> वर्कआउट करून बरोबर साडेसात वाजेपर्यंत आम्ही जिमच्या बाहेर पडतो. मग त्याच्यानंतर बाकीचं, कारण ऑफिसला जायची तयारी, प्रियंकाचा स्वयंपाक, हे सगळं शेड्यूल असतं आणि सगळं घड्याळाच्या काट्यावरती फिरत असतं. त्याच्यामुळे साडेसातपर्यंत आम्ही बाहेर निघतोच. आणि जर घरी जाताना आमचं काय डिस्कशन चालू असेल तर आज डब्याला काय बनवायचं आहे बघूया, पुढचं रुटीन कळेल तुम्हाला. चला घरी जाऊया. चारवी उठली असेल तर चारवीमध्ये थोडासा वेळ जाईल, नसली उठली नसली उठली तर चांगलं.
तर जिममधून घरी आल्यानंतर सगळ्यात पहिलं जे आम्ही काम करतो ते म्हणजे गरम पाणी पिण्याचं. तर गरम पाणी आता आम्ही दोघं पण पितो, पण आम्ही दोघांनी एकत्र जरी जिम जॉईन केली असली ना तरी आमच्या दोघांचा जो पर्पज आहे जिम जॉईन करण्याचा तो वेगवेगळा आहे. म्हणजे मी वेट गेनिंगसाठी जिम जॉईन केलं आहे आणि प्रियंकाने वेट लॉससाठी जिम जॉईन केलं आहे. त्याच्यामुळे मग गरम पाण्यातसुद्धा फरक आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर माझं गरम पाणी जे आहे ते नॉर्मल गरम पाणी फक्त लिंबू टाकून, आणि प्रियंकाचं जे गरम पाणी आहे त्याच्यामध्ये तिने थोडंसं जिरं आणि थोडंसं अद्रक टाकलं आहे आणि ते उकळून मग ती ते पिते गाळून. तर आता मी अजिबात तुम्हाला असं म्हणणार नाही की गरम पाणी पिल्याने तुमचा फॅट लॉस होतो किंवा तुमचं वजन कमी व्हायला मदत होते, अजिबात असं काही नसतं. पण हो, गरम पाणी पिल्याने तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट होतो आणि तुम्ही जी काही क्रिया म्हणजे ज्यासाठी तुम्ही व्यायाम करताय ना ती क्रिया लवकर फास्ट होण्यासाठी मदत होते. तर गरम पाणी वगैरे पिल्यानंतर प्रियंका इकडे लागली आहे स्वयंपाकाला. रेग्युलरचा जो स्वयंपाक आहे तो माझा डब्बा किंवा घरातल्यांचा, आणि मीनवाईल माझी आंघोळ वगैरे झालेली असते आणि इकडे माझी सुरू आहे देवपूजेची तयारी. तर आता आपले मिनी ब्लॉग जे रेग्युलर बघतात त्यांना माहिती आहे माझ्या दिवसाची जी सुरुवात आहे ती देवपूजेनेच होते. आणि आपल्या टेरेसवरती खूप छान छान झाडं आपण लावलेली आहेत आणि आज तुम्ही बघू शकता गोकर्णाला किती सुंदर फुलं आली आहेत. उन्हाळा असल्यामुळे मोगऱ्यालासुद्धा छान बहर आला आहे. मोगऱ्यालासुद्धा रोज दोन तीन फुलं असतातच. तर गोकर्णाचे दोन वेल आहेत आपले, एक इकडे एक हा वेल आहे आणि यालासुद्धा भरपूर फुलं आलेली आहेत. तर सगळी फुलं वगैरे तोडून छान माझी देवपूजा होते. तर देवपूजेमध्ये माझा किमान अर्धा तास तरी जातो. तर मला ऑफिसला जे जायचं असतं ना ते मला नऊ वाजेपर्यंत निघायचं असतं. तर त्या हिशोबात मी बाकीची माझी सगळी कामं बसवलेली आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा तास देवपूजेसाठी दिला आहे, तो अर्धा तास मला लागतोच, तो माझा माझा मी राखून ठेवलेला आहे. तर बऱ्याच वेळा तुम्ही आपल्या छोट्या मिनी ब्लॉग्समध्ये बघत असाल की सकाळच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये म्हणजे स्वयंपाकाचं जे काम असतं त्याच्यामध्ये मी प्रियंकाला बऱ्यापैकी मदत करत असतो. पण ती मदत मी रोज नाही करत. म्हणजे कसं असतं ना, जर तिला वरतीचं काम जास्त असेल, म्हणजे जर तिला कधी कधी दोन दोन भाज्या बनवायच्या असतील, त्याच्यात तिला सॅलेड वगैरे पण करायचं असेल, तर मग त्यावेळेस मी तिला भाज्या कापून देणं किंवा सॅलेड कापणं ह्या सगळ्या गोष्टींची मदत करतो. स्वयंपाक ती तिचा तिचाच करत असते, कारण मग मला त्यावेळेस देवपूजा करायची असते. आणि अशा रीतीने आपली सुंदर देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बघूनच इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे ती वेगळीच एनर्जी मिळते.
तर आता देवपूजा झाल्यानंतर वेळ असते ती ब्रेकफास्टची. तर ब्रेकफास्टसुद्धा माझा आणि प्रियंकाचा वेगळा असतो, कारण तिचं वेट लॉस आहे, त्याच्यामुळे ती फक्त फ्रूट्स खाते ब्रेकफास्टमध्ये आणि मी मिळेल ते खातो. म्हणजे तुम्ही बघू शकाल, काल राहिलेला फोडणीचा भात म्हणजे मसाले भात मी आज ब्रेकफास्टमध्ये खातोय. माझं अजिबात असं काही नसतं की मला काहीतरी फॅन्सीच ब्रेकफास्ट पाहिजे, जे मिळेल ते मी खातो. कारण सकाळी खाणं म्हणजे ब्रेकफास्ट जास्त महत्त्वाचा आहे, पोटात काहीतरी जाणं, कारण जवळजवळ आठ तास आपण उपाशी असतो संध्याकाळी जेवल्यानंतर आदल्या दिवशी. त्याच्यामुळे मग कधी गूळ चपाती किंवा असं का रात्रीचा श भात वगैरे असेल तर तो परतून, कधीतरी मग पोहे वगैरे असं असतं, कारण रोज ते बनवायला तेवढा वेळ आमच्याकडे नसतो. आणि आता जसं की तुम्हाला म्हटलं होतं की मधून मधून चारवी उठते, तर स्वयंपाक करता करता चपात्या करता करता चारवी उठली आणि प्रियंकाला तिला झोपवायला जावं लागलं. त्याच्यामुळे इकडे मी माझा माझा डबा भरतोय. तर डबा मी कधी कधी म्हणजे तिच्या प्रियंकाच्या चपात्या चालू असल्या की मी साईड बाय साईड डबा भरतो. आणि आता गडबडीत आहे ना प्रियंका सॅलेड कापायचं सुद्धा विसरले, त्याच्यामुळे मी माझं सॅलेडसुद्धा कापून डबा भरून माझा रेडी करणार आहे, कारण चारवी आम्हाला मध्ये मध्ये असा त्रास देतेच. तर आम्ही जिमला गेल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की चारवीपाशी कोण असतं, तर मम्मी असते. मम्मी पप्पा आमच्या हॉलमध्ये झोपलेले असतात. पण आम्हाला जिमला जाताना म्हणजे आम्ही जेव्हा जिमला जातो त्यावेळेस मम्मी हॉलमधून उठून ती चारवीपाशी झोपायला येते. खरंच म्हणजे तुमच्या आईवडिलांचा सपोर्ट तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा असतो, नाहीतर तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही. इकडे माझा मस्त डबा रेडी झालेला आहे आणि तुम्हाला दाखवतो आता प्रियंका आणि चारवी नक्की काय करतायत ते. तर डबा वगैरे रेडी करतो आणि मग आपण त्यांच्याकडे जाऊया. एकच मिनटं. तर इकडे डबा वगैरे मस्त रेडी झाला आहे आणि हे बघा इकडे चारवीच्या म्हणजे प्रियंकाच्या मांडीवर चारवी झोपली आहे, कारण तिला ती सवय लागली आहे की मांडीवर झोपायची, त्याच्यामुळे मग तिला मधून मधून अशी जाग येते आणि मग तिला मांडीवर घेऊन झोपावं लागतं. तर चला आता मी रेडी होतो आणि मग ऑफिसला निघतो.
तर अशा रीतीने मस्त रेडी होऊन ऑफिसला निघालो. तर ऑफिसचं आता ट्रेन मग रिक्षा असं पकडून ऑफिसला जावं लागेल, त्याच्यामुळे आता ट्रॅव्हलिंगमध्ये तर काही शूट नाही करत. अशा रीतीने आमचं मॉर्निंग रुटीन असतं, तुम्हाला जसं की मी सांगितलं. आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटू, स्टे ट्यून. तर मंडळी माझं ऑफिस सुटलेलं आहे आणि मी चाललोय आता घरी. तर सकाळी तर प्रवास मला दाखवता आला नाही, कारण सकाळी ना ऑफिसला यायची खूप गडबड असते, ट्रेन पकडायची, रिक्षा पकडायची, धावत पळत. तर संध्याकाळी जाताना थोडासा निवांत वेळ असतो. म्हटलं चला एकदम क्लिप कॅप्चर करून तुम्हाला दाखवायची माझा हेक्टिक प्रवास कसा असतो ते. आता इथून मी बस किंवा ऑटोने स्टेशनला जाईल, ठाणा स्टेशन, आणि मग तिथून कोपरखैरण्याला ट्रेन. Let's go. आणि घरी गेल्यावर मग आपली वाट बघतील ते प्रियंका आणि चार्ली.
तर मंडळी, ऑफिसमधून येऊन फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आल्यापासून तीन वेळा तुम्ही मला विचारले जेवायला वाढू का, जेवायला वाढू का. तर आता किती वाजले? साडेसात, साडेसात आठ वाजले.
नाही, आठ.
आज मला यायला थोडा उशीर झाला आणि साडेसात वाजेपर्यंत मी घरी येतो आणि तोपर्यंत प्रियंकाचा स्वयंपाक रेडी असतो. म्हणजे आठ वाजेपर्यंत आम्ही मॅक्स जेवतोच. अं, आणि तिचा सध्या स्वयंपाक
आणि यांना ज्या- खास करून डॉक्टरांनी सांगितलंय की लवकर जेवायचं,
हो येस, म्हणजे झोपायच्या द- सगळ्यांनी ते फॉलो केलं पाहिजे. झोपायच्या निदान दोन तास आधी तरी.
कारण आता गावी गेलो त्याच्यामुळे जेवणाचे टायमिंग बदलले, सगळंच टायमिंग बदललं होतं, त्याच्यामुळे यांना ऍसिडिटीचा वगैरे पोटदुखीचा खूप त्रास झाला.
खूप त्रास झाला,
तर डॉक्टरांनी सांगितलं जिम करत असतात तर आठ वाजता मॅक्स जेवलंच पाहिजे.
जेवलंच पाहिजे.
त्याच्यामुळे
तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवू. स्वयंपाक वगैरे रेडी आहे, म्हणजे भाजी बाकी आहे, पण ती माझ्यासाठी नाही, नॉनव्हेज बनवते ती काहीतरी.
मम्मी पप्पांसाठी बोंबील बनवते, आमच्यासाठी झालंय जेवण बनवून.
येस येस तर आजचा मेनू वगैरे काय आहे ते तर तुम्हाला मी नाही दाखवणार, अ, पण आजचा ब्लॉग पूर्ण डे रुटीन शेअर करायचं एकच मेन कारण होतं की बऱ्याच वेळानं आपली तक्रार असते की वेळ मिळत नाही, बऱ्याचशा गोष्टींसाठी आपल्याला वेळ मिळत नाही किंवा खूप असं छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण हे करत असतो. तर मला एवढंच आजच्या ब्लॉगमधून सांगायचं होतं की जर आपण ऍडजस्ट केलं, दो-, दोघांनी थोडंसं एकमेकांसाठी ऍडजस्ट केलं तर वेळ मिळतो, प्रत्येक गोष्टीसाठी मिळतो, तो फक्त काढावा लागतो. जसं की आम्ही सध्या काढतोय चारवीतून वगैरे तुम्ही बघितलंच असेल. तर तू अशा, आणि व्यायाम तर खरंच खूप महत्वाचा आहे. मला तर आधीपासून सवय होती, आता प्रियंकाला मी लावली आहे आणि आता ती पण कंटिन्यू करणार आहे रेग्युलर. तर तुम्ही पण असा वेळ काढा स्वतःसाठी आणि छान छान गोष्टी स्वतःसाठी करत जा. आणि तो आता आजचा ब्लॉग मी इथेच थांबवणार आहे, पण त्याआधी तुम्हाला दाखवतो चारवी काय करते, कारण चारवी बघितल्याशिवाय लोकांना चैन पडत नाही. एक मिनिट, हाय कर, हाय कर, हाय सगळ्यांना, हाय कर ना बाबू. हाय. चारवी पण आमचे मेंगळटले गावाला आल्यापासून, गावावरून जाऊन आल्यापासून, कारण खूप प्रवास दगदग झाली सगळ्यांचीच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. चारवी बाय बाय कर सगळ्यांना, बाय कर. काहीच रिस्पॉन्स देत नाही. ओ बाय, किशी दे मला. चला बाय बाय.